या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रवी किरण प्युअर व्हेज अँड लक्झुरियस बँक्वेट हॉल अँड लॉजिंग निसर्ग सानिध्यात एक अविस्मरणीय असे जिभेला चव देणारे आणि पुन्हा पुन्हा यावेसे वाटणारे ग्राहकांची पहिली पसंती रवी किरण प्युअर व्हेज आमची स्पेशालिटी महाराष्ट्रीयन साऊथ इंडियन पंजाबी चायनीज जैन फूड पावभाजी आणि ज्यूस बार ग्राहकांना जे हवं ते आम्ही द्यावं एक लहरे तालुका आंबेगाव पुणे नाशिक महामार्ग क्रमांक साठ ऑर्डर साठी आणि बुकिंगसाठी मोबाईल क्रमांक सत्याहत्तर अठ्ठावन्न शून्य शून्य अकरा शून्य आठ काल काय बघितलं नाही काल काल बघितलं काल बघितलं आहे की नाही इथे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी सेल चूक चुक आहे सीईटी सेलचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेली ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीएटी सेल डोळे बंद केले होते मला चार, चार वेळा राऊंड द्यावे लावला सीआयटी तोपर्यंत सीएटी सेल जोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत मला चार वेळा

তুমার ডোনেশন শিবী বা পুলিশ माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असेल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज okay. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा द्या कॉलेज मधून संघटनेचे विद्यार्थी आले आम्हाला संघटना संघटना आहे दिला काल मला इकडचं तिकडं इकडच इकडचं तिकडं फिरवत आहे हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सांगू वाजता सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला मॅडम नाही फोन वाटत इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेलं नाही कुणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार विचार करतो, करतो। करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून द्यायला कॉलेजचा रोजपाड आहे

तुला हाडामासाची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त निश्चिया अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ झाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन तू काल होत इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला तुम्ही तुला दाखवल अंगावरती मला लेखी आहे ते पण कॉलेजचा नोट काढवाय तर तुम्ही जे जे मी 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 आणून दिला तुम्ही मला लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं ओळख येत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथे ऍडमिशन कर हे त्यांच्या शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर च भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी oh. मला दिवसभर पाळलं ते मला म्हटले सीएटी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला मला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा चा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं अर्ध्या तासानंतर मी आधी घ्यायने मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावतो आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी सी स्वतः सांगते की हा कॉलेज निर्णय नाही काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करायचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया झालं

म्हणजे सेल पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथेच ते मी कॅबिनेटमध्ये बसले असते एवढी <laughs> मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही